Wish you all a very happy Children's Day. Children's Day शब्द पाहूया, इंग्लिश पण शिकूया जोडीला आजच्या या बालदिनाच्या दिवशी. चिल्ड्रन्स डे, महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे? Children, CHILDREN हे अनेक वचन आहे. चाइल्ड सिंगल म्हणजे एकवचन आणि चिल्ड्रन हे अनेक वचन. CHILD एकवचन चाइल्ड, CHILDREN हे अनेक वचन चिल्ड्रन. चाइल्ड आणि चिल्ड्रन, सिंगल आणि प्लुरल. आणि चिल्ड्रन्स हा जो ॲपॉस्ट्रॉफी एस याला म्हणतात, ॲपॉस्ट्रॉफी एस, हा ॲपॉस्ट्रॉफी एसचा अर्थ चा किंवा ची किंवा चे. आता इथे चिल्ड्रन अनेक वचन मुले, मुलांचा दिवस, डे दिवस, मुलांचा दिवस, मराठीत आपण म्हणतो बालदिन, म्हणून हॅपी चिल्ड्रन्स डे. या दिवशी आपण एक लक्षात ठेवायला हवं, every child is a beautiful flower. Every child is a beautiful flower. Every म्हणजे प्रत्येक, चाइल्ड एकवचन मूल, इज म्हणजे आहे, ब्युटिफुल फ्लॉवर सुंदर फूल. प्रत्येक मूल एक सुंदर फूल आहे. Let each child be unique in his or own way. Let each child be unique in his or her own way. Let म्हणजे करू देणं, असू देणं. ईच प्रत्येक, चाइल्ड मूल, बी परत असणे क्रियापद, युनिक वेगळं, सगळ्यांपेक्षा वेगळं, युनिक विशिष्ट, वैशिष्ट्यपूर्ण. इन his or हर त्याच्या किंवा तिच्या, मुलगा किंवा मुलगी, ओन स्वतःचा, वे स्वतःच्या नुसार, इथे मार्ग वे म्हणजे पण स्वतःच्या मार्गाने, स्वतःच्या नुसार प्रत्येक मूल हे युनिक असतं, वेगळं असतं, वैशिष्ट्यपूर्ण असतं आणि त्यांना तसंच राहू दे. प्रत्येक मुलाला स्वतंत्र स्वतः वेगळं वैशिष्ट्य असं व्यक्तिमत्व जे त्याचं असतं ते तसंच राहू दे. अशा अर्थी आपण राहू दे म्हणून म्हणतो, रचना करतो लेटने. Let each child be unique in his or her own way. असा हा happy Children's Day once again to all the small children as well as to the grownups, मोठी माणसं जी आहेत त्यांनासुद्धा, कारण प्रत्येकजण या बालपणाच्या सुखाच्या दिवसातून गेलेला असतो आणि कायम ती आठवण मनात जपून असतो. आणि म्हणून सगळ्यांना once again happy Children's Day.